मित्रो, मागील दोन व्हिडिओमध्ये आपण संवाद म्हणजे काय आणि संवादाचं काय महत्त्व आहे या बाबीचा विचार केला. आता आणि आज आपण जो विचार करणार आहोत तो म्हणजे संवादातील अडथळे काय आहेत. कारण हे संवादातले अडथळे जर असतील आणि तसाच आपला संवाद चालू असेल तर तो संवाद अर्थपूर्ण होणार नाही. कारण हे संवादामध्ये काय असतं माहिती आहे काय? एक सेंडर असतो आणि एक रिसिव्हर असतो इंग्रजीमध्ये. म्हणजे एकजण एक मॅसेज जो जे काही सांगायचे तो सांगणारा, एकजण ऐकणारा. आता तो दोन्ही भूमिका असतात. एकच व्यक्ती दोन्ही भूमिका, कधी तो ऐकणारा असतो, कधी तो सांगणारा असतो. आता दोन व्यक्तीतला संवाद चालू आहे असं आपण गृहीत धरून हे बोलायला लागलो, तर त्या संवाद साधणार आहे, जो मेसेज देणार आहे, जे काही म्हणायचं आहे तो म्हणत आहे तो, आणि जे काही म्हणायचं आहे तो म्हणत आहे तो, आणि ज्याच्याशी तो बोलत आहे त्याला जो काही मेसेज द्यायचा आहे, जे काही म्हणणं त्याला सांगायचं आहे, त्याला ते पोहोचत आहे की नाही हे बघणं अतिशय गरजेचं आहे. आणि हे जर पोहोचत नसेल नीट तर तुम्हाला सांगतो की तो संवादातला फार मोठा अडथळा आहे. म्हणून पोहोचलं नेमकेपणानं जे काही म्हणायचं आहे ते पुढच्यापर्यंत नेमकेपणानं जाणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. आणि ते जर गेलं नाही तर त्याचा गैरअर्थ निघू शकतो आणि गैरअर्थातून गैरसमज निर्माण होतात, गैरसमजातून रिलेशन खराब होतात. म्हणून आपल्याला आपला हेतू त्याला कळला पाहिजे, बोलण्याचा हेतूसुद्धा कळला पाहिजे. शब्दशः शब्दच कळून चालणार नाही, त्या शब्द वापरण्यामागचा हेतूसुद्धा कळणं गरजेचं असते संवादामध्ये. हेतू कळाला नाही तर त्याचा शब्दशः अर्थ घेतला तर खूप गोंधळ होऊ शकतो. तुम्ही बऱ्याचदा काय असते, तुम्ही हसत हसत बोलायला जाता एखाद्याला आपलं समजून, आणि त्यानं त्या शब्दाचा शब्दशः अर्थ घेऊन तो तुम्हाला बोलणं सोडेल किंवा वाद घालेल किंवा तुमच्या विरोधामध्ये कटकारस्थान करेल, मला असं बोलला म्हणून. म्हणून हे लक्षात ठेवलं पाहिजे, भाषा संवाद सुरू करण्या अगोदरच हसी मजाक सुरुवात करायचं नाही, हे एक लक्षात ठेवा. अगोदर बोलायचं, त्याचा मूड चेक करायचा, पुढच्याचा मूड बघून बोलायला सुरुवात करा. ही संवादासाठी फार आवश्यक गोष्ट आहे. तर कारण त्याचा मूड खराब असणं हे संवादातला अडथळा आहे. जसा भाषा न कळणं हे संवादातला अडथळा जसा आहे ना, तर जो बोलत आहे त्याचाही मूड खराब असेल आणि जो ऐकणार आहे त्याचाही मूड खराब असेल, तर मग तिथं गाढवाचा गोंधळ आणि लाताचा सुकाळच सुरू झाला समजा. पण एखाद्याचा बोलणाऱ्याचा मूड चांगला आहे पण ऐकणाऱ्याचाही मूड चांगला नसेल, तर तो बोलणाऱ्याला रोज हसणारा माणूस तुमच्या अंगावर येऊ शकतो. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं की संवादातला अडथळा आहे मूड खराब असणं, मनोअवस्था खराब असणं, मनस्थिती खराब असणं, हा एक अडथळा आहे. त्याचबरोबर दुसरा अडथळा आहे गैरसमज. जर समजा तुमच्याविषयी त्याचे काही गैरसमज झाले असले तर ते ताणूनच वागते तुमच्यासोबत, त्यांना नीट बोलतच नाही तुमच्यासोबत. का? त्याचे गैरसमज कोणीतरी गैरसमज करून दिलेले असतात आणि तुम्हाला तुमच्या पोटात काहीच पाप राहिना, तुम्ही मोकळेपणानं बोलायला लागता, ते वाकडं वाकडंच बोलायला सुरू करते. हा, याला काय झालं गड्या असं तुम्हाला वाटायला लागते. काहीच वाटायला लागलं नाही, त्याचं काहीतरी गैरसमज करून दिलेला असतो, त्याचे कोणीतरी कानं भरवलेले असतात आणि ते कानं भरल्यामुळं तुमच्याविषयीचं त्याचं मत बदललेलं असतं आणि मत खराब झालेलं असतं. आणि तो काही तुमच्यासोबत नीट मारक्या म्हशीसारखं तुमच्याकडे बघतो आणि बोलताना तुटक तुटक बोलतो आणि वाकडं वाकडं बोलतो आणि तुम्हाला काहीच कळत नाही हे असं का बोलायला, कुठंतरी पाणी मुरालेलं असते हे तुम्हाला माहीत पाहिजे. तो काय गैरसमज झाला एकदाचा तुम्हाला दूर करणं अतिशय गरजेचं असते. तर तुम्हाला मी सांगितलंय हे गैरसमज होणं हे सुद्धा संवादातला अडथळा आहे. कळलं? हां, आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मी स्पष्ट करणार आहे या व्हिडिओमध्ये की जर अर्थाचा अनर्थ होतो हे मी सांगत होतो, तर याच्या संदर्भामध्ये एक उदाहरण मी तुम्हाला देणार आहे. कारण तुम्ही जे म्हणाला त्याचा ज्याला शब्दशः अर्थ कळाला नाही तर त्याचा कसा अनर्थ होतो एक उदाहरण या ठिकाणी मी आपल्यासमोर ठेवणार आहे. फार मस्त आहे, तुम्ही ऐकायला पाहिजे असं आहे. कानडीने केला मराठा भ्रतार, एकाचे उत्तर एका नये, तैसे मज नको कमळापती. देई या संगती सज्जनाची, तिने पाचारिले इलबा म्हणून, येरू पळे आन झाली आता, तुका म्हणे येर येराजे, तुका म्हणे येर येराजे विच्छिन्न, तेथे वाढे क्षीण सुखापोटी. आपण आता याचा प्रत्यक्ष मथितार्थ समजून घेऊ.
एका कानडी भाषा, कानडी म्हणजे कानडी भाषा बोलणाऱ्या स्त्रीने मराठी भाषा बोलणाऱ्या पुरुषासोबत लग्न केलं. कानडीने केला मराठा भरतार. आता इथं कर्नाटकातल्या आणि महाराष्ट्रातल्या असं काही इथं प्रदेशवाचक बोलायची काही गरज नसेल, कारण आता तुकाराम महाराजाच्या समोर कुठले उदाहरण असू शकते, कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा कन्नड भाषा बोलणारे आहेत, कानडी बोलणारे आहेत, हे लक्षात ठेवा तुम्ही. त्याच्यामुळं ते महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकमध्ये असं काही सांगायची गरज नाही, लक्षात ठेवा. एवढंच लक्षात ठेवा की कानडी बोलणाऱ्या स्त्रीने मराठी भाषा मराठा म्हणजे तर मराठा समाज नाही तर मराठी भाषा बोलणारा, मराठा म्हणजे मराठी भाषा बोलणारा, भरतार म्हणजे नवरा, कानडी म्हणजे कानडी भाषा बोलणारे. एवढं कळलं? हां. एकाचे उत्तर एका नाही. त्यामुळं काय झालं, त्याची भाषा हिला कळणार आणि त्याची भाषा त्याला कळणार. प्रेम प्रकरण असेल, प्रेमातून झालं असेल लग्न, कारण तिथं कानडीने केला मराठा भरतार. आणि तुकाराम महाराजांना काही ही परिस्थिती सांगायची असेल नाही, त्यांना तो मतितार्थ म्हणून एक उदाहरण दिलेलं आहे. तैसे मज नको करू कमलापती, तैसे मज नको करू कमलापती, अशी परिस्थिती माझ्या जीवनात येऊ नये, म्हणजे विसंगतीपूर्ण परिस्थिती या अर्थानं म्हटलेलं आहे. देया संगती सज्जनाची, माझ्या जीवनामध्ये दुर्जन आणू नको, सज्जनांची संगती दे. कारण सज्जना आणि दुर्जन एकत्र आले की सुसंवाद होऊ शकत नाही. सज्जन सज्जनाशी, सज्जन सज्जन एकत्र आले तर सुसंवाद होते. दुर्जन सज्जनाला सावत्र लेकरासारखं करते, दुर्जनाला सज्जन डोळ्यात सलावा तसं सलते हो. त्या दुर्जनाच्या ला हे सज्जनाचा कधी काटा काढावा एवढंच त्याच्या डोक्यामध्ये मनामध्ये सगळं सलत राहते. त्याचा काटा काढणे एवढाच त्या दुर्जनाचा हेतू असतो. म्हणून सज्जनाच्या संरक्षणासाठी पोलीस यंत्रणा आजही ठेवली जाते. त्याचं कारण आहे, त्यांना माहीत असते. तर सज्जनाचे संरक्षण करण्याची यंत्रणा प्रत्येक काळामध्ये चालू असते. मग इथं काय आहे, या कानडी स्त्रीने मराठा म्हणजे मराठी भाषिक नवऱ्याला काय म्हणले, तिने पाचारिले इलबा म्हणून. आता इलबा म्हणून तिनं पाचारिले. पाचारिले म्हणजे बोलवले. कोणाला? तिच्या नवऱ्याला. मराठी भाषा बोलणार ही नाही कन्नड. आता इलबा म्हणजे त्याला वाटलं की इलबाचा कन्नडमध्ये काय अर्थ आहे? कन्नड भाषा इलबा म्हणजे इकडे या असा अर्थ आहे. पण याला इलबा म्हणजे काय कळलंच नाही. त्याला वाटलं मला बाबा म्हणाली, बा म्हणजे बाबा, मला बाबा म्हणाली, वडील म्हणाली, बाप म्हणाली असं वाटलं. अरे रे रे रे, आता माझ्या संसाराचं काही खरं झालं नाही, आता हिच्यासोबत कसं संसार करू वाटलं. बाप म्हणल्यावर आपल्याला, आणि बापाचा आणि लेकीचा संसार होत नसतो ना. मग तो तिच्यापासून दूर पळू लागला. म्हणजे या ठिकाणी तुकोबाराया म्हणतात, तुका म्हणे येरे राजे विच्छिन्न. विच्छिन्न म्हणजे काय? एकमेकापासून विभक्त झालेले. विभक्त झालेले म्हणजे काय? मनानं दूर झालेले. त्या माणसांचा एकमेकासोबत संवाद नीट होऊ शकत नाही. इथं तुकोबारायानं म्हटलेलं आहे. म्हणून काही माणसं घटस्फोट घेतलेत समजा आणि ते बोलायला सुरू केलेत. घटस्फोट घेऊन बोलत असतील तर संवाद नीट होईल का? होणार नाही. तर इथं विच्छिन्न म्हणजे विभक्त, वेगळे झालेले. तर ते जर बोलू लागले एकत्र, विच्छिन्न झालेले, विभक्त झालेले दोन माणसं, एकमेकाचं मन एकरूपता नाही अशी माणसं जर बोलू लागले तर तिथे काय वाते होते? तिथे वाढे सीन सुखापोटी. एखाद्या सुखी जीवनामध्ये सुद्धा तिथं त्रास वाढतो. सुखी जीवन चाललेलं असताना त्रास सुरू होतो, अशी परिस्थिती निर्माण होते. म्हणून आपल्याला पुढचा व्यक्ती काय म्हणला हे जर कळलं नसेल तर काय त्याचा मतितार्थ काय हे समजून घेतलं पाहिजे. काही जण समजूनच न घेतात ते शब्द मनात तसाच धरून बसतात आणि ते शब्द धरून बसतात. शब्द तो नाग होतो, तो ते विष होते, ते विखारी शस्त्र होते आणि ते विखारी शस्त्र कधी घात करू शकते. म्हणून एखाद्या शब्दानं युद्ध पेटत असतं, भांडणं होत असतात, काटाकाटी होत असते. म्हणून कोणाचा शब्द जर कळला नाही, त्याला काय म्हणायचं होतं का, तसंच म्हणायचं होतं काय, हे समजून घेणं अतिशय गरजेचं असतं. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. अजूनही बऱ्याचदा व्यवहारामध्ये काय असते, एक दोन संस्कृती किंवा ची माणसं जेव्हा एकत्र येतात किंवा प्रदेश परत्वे काही शब्दाला सांकेतिक रूप दिलं जातं.
उदाहरणार्थ आता असं एक आपल्याकडे अंधश्रद्धा अशी आहे की संध्याकाळी मिठाला मीठ म्हणू नये, असं ग्रामीण भागामध्ये किंवा काही जण शहरी भागातली माणसं की मिठाला संध्याकाळी मीठ म्हणायचं नसते, मीठ दे, मीठ वाढ, असं काही अंधश्रद्धा माणसं म्हणत नसतात. ही परंपरेचं आहे. सगळेच अंधश्रद्धा असतात का? त्यातला संपूर्ण जीवन त्यांचं अंधश्रद्धा असते का? नाही. तर तितक्या पुरतं सांगायला. आता हे मिठाला संध्याकाळी मीठ म्हणू नये अशी समज त्यांच्या ज्यांच्या ठिकाणी झालेला आहे आणि ते म्हणणं अशुभ असते असं ज्यांना वाटते ते माणसं मीठ न म्हणता काय म्हणतात? सावकार म्हणतात. सावकार म्हणतात. सावकार. आता सावकार कोमटी, काही भागात तर गोड म्हणतात, गोड. आणि मीठ घेताना असं घेत नाहीत, असं घेतात. हे आता त्याच्याबद्दल मला काही फारसं त्याचा बोलायचं नाही तर त्या विषयावर आता काही मला, परंतु एवढंच सांगतो की बघ त्या मिठाला असं काय झालं मग? एका बापानं सांगितलं पोराला की अरे जेवायचं आहे, जरा सावकार घेऊन ये. संध्याकाळची वेळ होती, त्यानं सावकारालाच बोलून आणलं, बाबा तुम्हाला जेवायला बोलवालेत म्हणून. म्हणून लक्षात ठेवा, <clears throat> असे ज्या हे प्रदेशाच्या प्रदेशात काही काही भागात बोलतात बरं का. तुम्ही म्हणसाल कोमटीवाडा, सावकार, सावकार जरा कमी पडला याच्यामध्ये, असे शब्दप्रयोग होतो. तर असो, तर म्हणून शब्द संवादामधलं हे अडथळे आपल्याला दूर करणं गरजेचं असते. म्हणून शब्द काय सूचित करतोय, शब्दाला काय म्हणायचं आहे हे समजून घेऊन उमजून घेऊन संवाद केला तर संवाद अर्थपूर्ण होतो. संवादातली आणखीन काही अडथळे पुढच्या भागात आपण बघणार आहोत. धन्यवाद.